त्यानंतर तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी तहसील कार्यालय यांच्यामार्फत उपोषणाला माझ्या प्राधान्य देऊन माननीय तहसीलदार साहेबांनी त्यांचे प्रतिनिधी म्हणून निशिकांत भोज यांना पाठवलं. त्या भोज साहेबांनी सांगितलं, तुमची गोष्ट आम्ही कलेक्टर साहेबापर्यंत पोहोचवलेली आहे. कारखान्याच्या सर्व जे पदाधिकारी, संचालक मंडळ यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि ज्या दिवशी कारखाने आणि कलेक्टर साहेबाची मीटिंग लागेल त्या दिवशी आम्ही तुमचा पूर्णपणे म्हणजे जो शेतकऱ्याचा विषय आहे पूर्णपणे मांडून शेतकऱ्याला कसा 1001% न्याय देता येईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करू. सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी माझं आजचं उपोषण मागे घेऊन मी 25 तारखेपर्यंत नाही दिलं तर 26 तारखेला पुढची रूपरेषा जाहीर करणार आहे. मी सर्वांचे आभार मानून त्यांनी 20 तारखेला द्यावी अशी मी नम्र विनंती सर्वांना करतो.